देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं
महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव जे नेहमी चर्चेत असतं, ज्यांचा दबदबा आणि स्वॅग कोणालाही लपून राहत नाही, ते म्हणजे उपमुख्यमंत्री Ajit Pawar, baramati चे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि त्यांचा तडफदार आणि स्पष्ट वक्तव्यपणासाठी ओळखले जाणारे दादा. पण यावेळी त्यांचा हा स्वॅग पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि यावेळी कारण आहे एक व्हायरल व्हिडिओ. Solapur च्या Madha तालुक्यातील एका घटनेने सगळ्यांना विचलित केले आहे. चला या व्हिडिओबद्दल सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Ajit Pawar, ज्यांना आपण सगळे दादा म्हणून ओळखता, ते महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव आहे. बावीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे जन्मलेले Ajit Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि बारामती मतदारसंघाचे सातत्याने आमदार राहिले आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि आजपर्यंत त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून सहा वेळा जबाबदारी सांभाळली आहे. त्यांचं व्यक्तिमत्व आहे थेट आणि स्पष्ट. त्यांचा रुबाब, त्यांचं बोलणं आणि त्यांचा राग ही त्यांच्या ओळखीचा भाग आहे. जेव्हा ते बोलतात तेव्हा सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि जेव्हा ते संतापतात तेव्हा सगळं कसं थांबतं. असाच एक प्रसंग नुकताच घडला ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. Solapur च्या Madha तालुक्यातील कुर्डू गावात रस्त्याच्या कामासाठी मुरुम उत्खननाची तक्रार आल्यानंतर करमाळाच्या DYSP Anjali Krishna यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे गावकऱ्यांशी त्यांची बाचाबाची झाली. यावेळी एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावला आणि त्यांच्याशी अंजली कृष्णा यांची बोलणी झाली. पण अंजली यांना अजित पवारांचा आवाज ओळखूच आला नाही. अजित पवारांनी फोनवर स्वतःची ओळख सांगत मी डीसीएम Ajit Pawar बोलत आहे, ही कारवाई बंद करा असं सांगितलं. पण अंजली कृष्णा यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्यांना व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं. यावर अजित पवारांचा राग अनावर झाला. त्यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल केला आणि इतनी डेअरिंग है तुम्हारी असं म्हणत त्यांनी अंजली यांना सुनावलं. हा संपूर्ण संवाद कॅमेऱ्यात कैद झाला आणि आता तो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको.
या प्रकरणात ग्रामस्थांनी दावा केला की मुरुम उत्खनन ग्रामपंचायतीच्या परवानगीने होतं, पण त्यांनी कोणतेही कागदपत्र सादर केली नाहीत. त्यामुळे अंजली कृष्णा यांनी कारवाई सुरू ठेवली. हा वाद तब्बल तीन तास चालला आणि अजित पवारांचा हा व्हिडिओ कॉल चर्चेचा विषय ठरला. या घटनेमुळे अजित पवारांचा स्वॅग पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर आला. पण या सोबतच प्रश्नही उपस्थित झाले की राजकीय दबावामुळे पोलिसांवर कारवाई थांबवण्यासाठी दबाव येतो का? अजित पवारांचा राग आणि त्यांचं थेट बोलणं याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही अनेकदा त्यांनी त्यांच्या रुबाबदार शैलीत लोकांना सुनावलं आहे. यापैकी काही प्रसंग पाहूया. सर्वप्रथम पुणे पोर्श अपघात प्रकरण दोन हजार चोवीस. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये एका अल्पवयीन मुलाचे मद्यधुंद अवस्थेत पोर्श कार चालवत दोन जणांचा जीव गेला. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केले. त्यांनी दावा केला की अजित पवारांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन करून या प्रकरणात हस्तक्षेप केला होता. यावर अजित पवारांनी कुणाचीही गय केली जाणार नाही असं स्पष्ट केलं, पण या प्रकरणाने त्यांच्यावर बरीच टीका झाली होती. मग व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट दोन हजार पंचवीस. नाशिकमधील देवळाली कॅम्प भागात एका व्यक्तीने अजित पवारांविरुद्ध व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयिताला ताब्यात घेतलं. यावेळी अजित पवारांनी यावर कठोर कारवाईचे संकेत दिले होते, ज्यामुळे त्यांचा राग पुन्हा एकदा चर्चेत आला. मग पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय दोन हजार एकवीस. पिंपरी चिंचवड येथील एका कार्यक्रमात अजित पवारांनी पोलिसांना स्मार्ट होऊन काम करण्याचा सल्ला दिला. यावेळी त्यांनी पोलिसांच्या तंदुरुस्तीकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगताना त्यांचा थेट आणि कडक स्वभाव पुन्हा दिसून आला. मग सातारा दंगल प्रकरण दोन हजार तेवीस. साताऱ्यातील दंगलीनंतर अजित पवारांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन कठोर कारवाईचे आदेश दिले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संविधानानुसार आणि कायद्याप्रमाणे कारवाई होईल. यावेळी त्यांचा राग आणि दबदबा पुन्हा एकदा समोर आला. अजित पवारांचा हा व्हायरल व्हिडिओ आणि त्यांचा राग यामुळे पुन्हा एकदा त्यांचा स्वॅग चर्चेत आला आहे. त्यांचं थेट आणि स्पष्ट बोलणं, त्यांचा रुबाब आणि त्यांचा दबदबा यामुळे ते नेहमीच लोकांच्या मनात घर करतात. पण या सोबतच प्रश्नही निर्माण होतात की राजकीय नेत्यांचा असा दबाव पोलिसांच्या कामावर कसा परिणाम करतो. अंजली कृष्णा यांनी त्यांचा आवाज ओळखला नाही, पण त्यांचा हा व्हिडिओ कॉल आता सगळ्यांच्या मनात आणि सोशल मीडियावर नक्कीच ठसला आहे.
तुम्हाला काय वाटतं, पोलिसांच्या कामात असा अडथळा निर्माण करणं बरोबर आहे की चुकीचं? Ajit Pawar जे नेहमी त्यांच्या स्पष्ट वक्तव्यपणासाठी ओळखले जातात, ते कधी कधी पातळी ओलांडतात का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.